भारतीय परंपरेनुसार दर 3 वर्षांनी येणाऱ्या सर्वात पुण्यदायी महिन्यामध्ये अधिक मासाचा समावेश होतो. या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त भाविकांची अचलपूर तालुक्यामध्ये गर्दी दिसत आहे. त्याचे विशेष कारण म्हणजे देऊरवाडा हे गाव अचलपूर शहरापासून फक्त 25 किलोमीटरवर हे गाव स्थित आहे. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये 3 नद्यांचा संगम आहे. यामध्ये मेघा व पूर्णा या 2 नद्यांचा संगम होतो. हिंदू धर्मग्रंथानुसार अधिक मास या महिन्यात भगवान नृसिंहांनी अवतार घेतला होता. त्यामुळे अधिक मासामध्ये भगवान नृसिंहाचे दर्शन केल्यास अनन्य पुण्य प्राप्त होते. भागवत पुराणानुसार नृसिंहाचा अवतार जरी पाकिस्तानातील मुलतान या शहरात झाला तरी त्याच्या हातातील नखे धुण्यासाठी त्यांनी देऊळवाडा येथील संगमावरती आपले बोटे धुतली होती. त्यामुळे या गावाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. ही कथा महाराष्ट्रातील अनेक लोकांना माहीत असल्यामुळे अधिक मासामध्ये अनेक भाविक दूरदूरवरून या नदी तटावरती येतात व येथे येऊन सिद्धेश्वर शिवलिंगाचे दर्शन करतात. त्यानंतर सर्व भाविक भक्त भगवान नृसिंहाचे व माता लक्ष्मीच्या पूजनासाठी येथील मंदिरामध्ये जातात. या मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिरामध्ये भगवान नरसिंह आणि देवी लक्ष्मी यांची स्वयंभू मूर्ती आहे. भक्त प्रल्हाद येथे विराजमान आहेत. त्यामुळे सध्याच्या काळामध्ये देऊळवाडा हे गाव महाराष्ट्रातील एक आद्य तीर्थस्थान बनलेले आहे. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, परतवाडा.